आ?
हाय.
हाय.
काय करतो?
मी गाडी खेळ.
गाडी खेळायला?
हम्म,
कोणाची गाडी आहे?
मोठ्या.
मुत्याची गाडी आहे.
बाबासाहेब मोठ्या.
बाबासाहेब मुत्या, बाबासाहेबाचं चक्र काढलंय. मग कसं आहेच?
ते
बरं, सगळ्यांना सांग तू कुठं पडला होता?
मी आते आते.
कुठं लागलं तुला?
ग.
कुठं लागलं?
इथे इथे.
इथं लागलं. कुठं लागलं?
हम्म. इथे जागा, इथे जागा.
हे बघा, इथं लागलंय, इथं मान खाली लागलंय, हानुटीला इथं लागलंय. कसं पळत होता तू सांग.
थांब. अक्कल इथे आता तरी.
तसं पळत होता.
हा, मी परा इथे पण.
बस खाली बस. मग सगळ्यांना म्हणो आज अजून मी खूप दिवसांनी आलो म्हणो ब्लॉगला. बोल.
मी आता मी जोशी करत या इथे मी इथे इथे.
लाईक करा म्हणो, लाईक करा म्हणो,
लाईक करते.
सबस्क्राईब करा म्हणो, सबस्क्राईब करा म्हणो. येत नाही बोबड्याला, येत नाही ना तुला बोलायला?
हम्म.
या नाही ना?
नाही.
पिलू, तू जेवलास का?
हा?
जेवलास का?
नाही.
का जेवायला दिले नाही?
नाही.
मम्मीनी दिली नाही जेवायला?
दे.
दिली.
हम्म.
काय खाल्ला?
अं, भाजी करते खा देता करते.
ठेचा पण खाल्लास?
हा.
ठेचा खाल्लास?
हा हा भाजी.
तिखट भाजी खाल्ला?
हम्म.
तू तिखट खातो?
आ?
तिखट खातो?
नाही.
मग
मी ते करते नाही.
काय कटोटे नाही.
इथे जाऊ दे.
चल पिलू, चल सगळ्यांना डान्स करून दाखव. हा, आई कशी नाचती?
हं?
आई कशी नाचती दाखव. ओके.
तू इथे.
हां, माऊ कसं केस फिरवते तसं. बर, हां, अजून करून दाखव डान्स. मग डान्स कर. हम्म, अजून टेंगे के टेंगे रे टेंगे टेंगे के टेंगे टेंगे टेंगे. पिलू धर आईस्क्रीम, आईस्क्रीम धर, आईस्क्रीम खा. नाईस आहे. कसा आईस्क्रीम?
नासे.
नास आहे, नाईस.
हं.
ओके, असं कर. हम्म, ठीक आहे. गाडी खेळतो, दाखव बरं. गाडीवर चढ बरं, कसं चढतो.
वाव, तुला येते गाडीवर बसायला?
हम्म.
Wow, nice.
कसं?
हा, दाखव कसं उतरतोस. Okay, wow, good boy. ऐक की एकदा अं, सांग, तुझं नाक कुठे आहे दाखव.
नाक आहे, डोळे आहे,
डोळे कुठे आहेत? लिप कुठे आहे? ओठ.
होत आहे,
दात दाखव.
ई
हात दाखव. कुठे आहे हात?
इथं आहे, पाय आहे, पोट इथं आहे, हम्म.
पाय कुठे आहेत? पोट कुठे आहे? तिथं आहे पोट. डोकं कुठे आहे?
इथं आहे, केस इथं आहे,
केस कुठे आहे? हां, काजळ कुठे लावतो?
इथे.
तिथं लावतो.
हम्म.
दात कसं घासतो?
ये हम्म.
तसं घासतो. कसं घासतो?
ई
तसं घासतो. कान कुठे आहे?
कान इथे आहे,
हात कुठे आहे?
हात इथे आहे.
टाळी कसं वाजवतो? तसं.
हम्म.
आणि किक कसं मारतो? कसं मारतो दाखव. कसं मारतो किक? ए, घेर का घालायलास? हम्म. पिलो, स्टंट स्टंट मारायला. तुला ऐक ना, तुला माऊनी कसं हसायला शिकवलंय? तसं हसायला शिकवलंय. परत एकदा दाखव कसं. बरं चल पिलू, सगळ्यांना बाय म्हणू.
बाय.
हम्म, मी भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणू.
मी इथे इथे फोटो इथे.
पुढच्या व्हिडिओमध्ये येतो म्हणू. येतो ना? हम्म?
हम्म.
हम्म. तर चला बाय कर.
बाय.
फ्लाइंग किसी दे.